हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आहे वसुबारसचा. अ, खरं तर आपला धनत्रयोदशीचा व्हिडिओ लाईव्ह गेलेला आहे, पण हा व्हिडिओ त्या आधीचा होता. मी आधी शूट केला होता, पण तो थोडा लेट अपलोड होत आहे. सो आज मी केलेली आहे गोमातेची पूजा, म्हणजेच गोमातेची मूर्ती माझ्याकडे होती, सो त्याची पूजा मी केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, दिवाळीच्या सुरुवातीला येणारा Vasubaras हा सण आश्विन महिन्यातल्या वैद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. सो मला माहीत नाही योगायोग की काय, बट मी ठरवलं होतं की आज एका गाईला किंवा समथिंग गोट्यात जाऊन मी भेट देईन. पण सकाळी सकाळी उठल्यानंतरच मला माझ्या बिल्डिंगखाली नंदी बैलाचे दर्शन झाले आणि तो व्हिडिओ लाईव्ह गेलेला आहे. मी छोटीशी क्लिप शूट केली होती, सो ती मी टाकलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, ती तुम्ही बघितलीच असेल. Vasubaras म्हणजे काय? वसू म्हणजेच गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, त्यामुळे याला Vasubaras असं म्हणतात. सो या दिवशी गायीची, वासराची मनोभावे पूजा केली जाते. सो तुम्ही बघू शकता माझी देखील पूजा इकडे झालेली आहे. मी अशी छोटीशी पूजा मांडणी केली होती वसुबारसच्या दिवशी. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे देखील मला सांगा आणि तुम्हीही अशीच पूजा फॉलो करू शकता. यावर्षीची Diwali चालू झालेली आहे, सो सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवनीं भवानी सहितं नमामि. Happy Diwali again. Thank you for watching.